जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मैत्रिणींनो, आज बनवणार आहे मी नारळाची वडी. तर चला आपण रेसिपी पाहूया. इथे मी नारळ घेतलेला आहे एक. आता हे नारळ फोडायचं आहे आपल्याला. फोडून मस्त मी आता इथे गूळ घालून नारळाची वडी बनवणार आहे, रक्षाबंधन स्पेशल. तर चला, इथे किसून घेतलेला आहे मी ओलं नारळ वाटीभर, त्याच्या निम्मे गूळ घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये मी साजूक तूप घालून घेणार आहे. एक दीड चमचा घातले मी तूप. बघा, आता आपण किसलेला जा खोबऱ्याचा किस आहे तो घालून घेऊया. खोबऱ्याचा किस मस्त आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. बघा, असं परतून घेऊया एक दीड मिनटं. गॅस थोडा कमीच ठेवायचा आहे आपल्याला. हे पहा, मस्त असा परतून घेतला का. आता आपण इथे जो गूळ होता अर्धी वाटी, त्याच्या निम्मे तो घालून घेतलाय. गूळ किसून घेतला तरी चालेल. तर इथे गूळ घातल्यानंतर गूळ असा पण छान परतून घेऊया. हळूहळू गूळ त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल, विरघळून जाईल. पाहू शकता तुम्ही इथे. हे पहा, मस्त झालेला आहे आता गूळ खोबरं ओल्या नारळाचं. आता इथे मी दोन चमचे साय टाकलेली आहे. मिल्क पावडर असेल तुमच्याकडं तर तरी चालेल, माझ्याकडं नव्हती, मी इथे साय टाकले दुधावरची. तर इथे मस्त आता आपल्याला इथे असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत असं गोळा होईल तोपर्यंत सर्व असं मिक्स करून घेऊ. आता इथे वेलची पावडर आणि थोडी जायफळ पण पावडर आहे ती घालून घेतली. छान टेस्ट येईल आपल्या वडीला. तर गूळ घालून बनवलेली वडी खूपच टेस्टी लागते खायला साखरेपेक्षा. तर पाहू शकता इथे आता इथे एका ताटाला मी तूप लावून घेते, म्हणजे कसं खाली चिटकणार नाही.
असं तूप लावून घेतल्याने सर्व बाजूनी तूप लावून घ्यायचं आहे. आता बघा आपलं मिश्रण मस्त असं गोळा झालेला आहे. आता आपण या ताटावर काढून घेऊया. अशा पद्धतीने आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण आपण या ताटावर काढून घेतलेलं आहे. आता एका उन्हीत उन्हतलेला मी थोडं तूप लावून घेते, म्हणजे आपल्याला वर असं शेप देता येईल. बघा, तर इथे असं चौकोनी आकाराचं मी आता करून घेते. तर आता इथे मी थोडं अर्धा एक तास बाजूला ठेवणार आहे गार करायला. आपली मस्त अशी गार झाली का वड्या आपण पाडून घेऊ त्या. तर गूळ खोबऱ्याची ही वडी खूप टेस्टी लागते खायला. तर ह्या रक्षाबंधनला तुम्ही पण बनवा. आता आपण इथे अशा वड्या चौकोनी पाडून घेऊया. तरी इथे गुळामुळे थोडंसं एकदम जास्त घट्ट झालेलं नाही आहे, पण चवीला अप्रतिम आहे. तर चला, बाय बाय.